अकोला जिल्ह्यातील 1978 ते 1991 आणि मागील वर्षी 18 ऑगस्टच्या शासन निर्णयानुसार गायरान जमिनी कसणाऱ्या अनुसूचित जाती जमाती व भटक्या विमुक्त घटकांना कायम पट्टे देण्याची मागणी जोर धरत आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी दंड, पावत्या, अहवाल व ग्रामपंचायत ठरावासह सबळ पुरावे सादर करूनही अद्याप पट्टे मिळाले नाहीत, असा शेतकऱ्यांनी आरोप केला. यामध्ये रौंदळा, बांबर्डा, वरुळ, जवळका व देवर्डा येथील भूमिहीनांना कोर्ट आदेश असूनही न्याय मिळालेला नाही. प्रशासनाच्या उदासीनते येणाऱ्या 20 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. याचे निवेदन अकोल्याच्या जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
अतिक्रमणधारकांना जमिनीचे कायम पट्टे, भूमिहीनांना अतिक्रमण जमिनीचे कायम पट्टे. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा. अतिक्रमणधारकांना जमिनीचे कायम पट्टे, अतिक्रमणधारकांना जमिनीचे कायम पट्टे, अतिक्रमणधारकांना जमिनीचे कायम पट्टे, अतिक्रमणधारकांना जमिनीचे कायम पट्टे.
1991च्या GR प्रमाणे शासनानं गायरान अतिक्रमण धारकाच्या जमिनीचे पट्टे दिले पाहिजेत, परंतु शासनाचे अधिकारी 2011च्या जगतपाल सिंगच्या निर्णयाचा उलट अर्थ करतात आणि त्या लोकांकडून त्यांना चुकीची दिशा देतात. परंतु जगतपाल सिंग वर्सेस पंजाब स्टेटचा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये पॅरा 21-22 मध्ये SC STच्या लोकांना वगळून इतर लोकांच्या जमिनी निष्कासित करण्याचा त्याच्यामध्ये पॅरा आहे. परंतु संबंधित अधिकारी या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आणि जो लोक नियमात बसत असताना सुद्धा त्या लोकांना कायम पट्टे देण्यासाठी टाळाटाळ करतात. त्यासाठी शिवसेना मागासवर्गीय विभाग अकोला जिल्ह्याच्या वतीनं माननीय महसूल अधिकारी, महसूल तहसीलदार, महसूल कलेक्टर साहेब यांना आम्ही निवेदन सादर केले आणि विशेषतः बांबर्डा, रौंदळा, वणीवारुळा आणि देवळा, वरुड जवळका या लोकांच्या कोर्टाच्या अकोट कोर्टाने आदेश दिल्यानंतर सुद्धा त्यांच्या कोर्टाची अवहेलना ते करतात आणि त्यांचा म्हणजे योग्य निर्णय असून सुद्धा त्यांना मिळत नाहीत. म्हणून आज रोजी या सर्व प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी या जवळजवळ देवडा, रौंदळा, बांबर्डा, जाफरापूर, तळेगाव आणि तेल्हारा जिल्ह्यातून संपूर्ण अतिक्रमणधारक इथं हजर झाले आणि त्यांनी मान्य तशी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आपल्या मागण्या सांगितल्या.